आणि हो, चंद्रपूर जिल्ह्यातला मेन सरकारी दवाखाना खूप मोठा आहे असं आहे बघा, खूप मोठा आहे. तर तिथं गेलतो मी. तर बघा, हा पूर्ण करा हा व्हिडिओ बघा, बघू शकताय. आणि नंतर पांढरकवट्याचा बुद्धविहार हे दाखवत आहे. तर असा हा पूर्ण हा विचार हे सांगत आहे, आम्ही दाखवत आहे. तर बघा, हा बघा चंद्रपूर या ठिकाणचं बुद्धविहार किती मोठा आहे, किती छान आहे. हा बघा, बघू शकता मेन हे आहे. हाय, जय भीम, जय शिवराय, जय संविधान. तर मी चंद्रपूरच्या सरकारी दवाखान्यामध्ये गेलेलो होतो आणि दीड वर्ष झालं मी पहाटं बाथरूमला चाललो आणि ते झाल्यानंतर व्यायाम करू लागलो, परंतु म्हणजे असं पळू लागलो तर ते पाय फ्रॅक्चर झालता. दीड वर्ष होऊन गेली. तर आता ते जरा चाललं की दुखतं आणि आबाळलं की दुखत राहतं. मग ते मी सहज ते दा गेलेलं ते दाखवत आहे. आणि ते झाल्याच्या नंतर पांढर कवट का सरकारी दवाखाना चंद्रपूरचा आहे, मी हे आहे. तर हा बघा, इथं आलो आम्ही, बघू शकताय. हा हा बघा, हा बघा, हा बघा भावांनो, मी आला कारण ज्यावेळेस मी एक वर दीड वर्ष झालं असं चालत चालत असताना पाय पडला होता, ते फ्रॅक्चर झालेलं आहे. आणि मग ते विलाज होण्यासाठी आता नॉर्मल लागलेलं आहे, परंतु आबाळ आलं की दुखतंय म्हणून इथं मी चंद्रपूरच्या सरकारी हॉस्पिटलला मी आलेलो आहो. तर बघू शकताय. तर चला मध्ये जायचं आहे व मग आणि गोळ्या म्हणजे काय म्हणते ते पाहतो डॉक्टर ही ती. तर बघा, बघू शकताय. हं मित्रांनो, भावांनो, जन्म तिथं दुःख आहे, संघर्ष आहे, तर चलत राहत असतं. तर बघून घ्यावं हा विचार, कारण बुद्धांची शिकवण आहे की माणसाने माणसाने जपा. माणसाला दुःख आहे पण तो समाधानी राहायला शिका, हे असे बुद्धांचे विचार आहेत. तर चला चलत असतं बघा. हा चला.
हे बघा बघा विहार किती छान आहे, किती मस्त आहे. आता इथं काही क्षणामध्ये महिला येतील सात साडेसात वाजता वंदनेला. तर बघा बाबासाहेब आंबेडकर, वरी सुद्धा वरी सुद्धा बघा किती छान सजावट केलेली आहे, किती छान माता रमाईचा फोटो आहे खाली आणि वरी बघा किती छान सजावट आहे, बघा बघू शकताय. चला हा व्हिडिओ पूर्ण करा. चला जय भीम आजी, जय भीम.
हं, जे जे
हे आजी अध्यक्ष म्हणजे आपले मुलगा आहेत ना, तर ह्यांनी विहार बांधलेला आहे, सगळं जबाबदारी घेतलेली आहे.
हा हा
तर बघा विहार किती छान आहे. तर अं, खूप चांगलं आहे आजी, खूप चांगलं तुम्ही केलंय हे.
हा हा.
एवढं मुलांनी जबाबदारी घेतली आणि तुम्ही विहारात आलं स- साफसफाई करणं कुलूप.
नाही, आता पाच सहा ठेकेदाराला दिलं काम, पण काही दिवस केले ना परून गेले, काही दिवस केले ना परून गेले, काही दिवस केले ना परून गेले.
हां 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 पण तेच नाही सहा. अरे मग जबाबदारी घेतली तुम्ही आणि मग आता तुम्ही येणं बरोबर आहे, आपली जीवात जीव आहे तो करायचं.
हा हा, मग आता अधुरं कसं सोडायचं? करायचं.
बघा आजी सत्तर ऐंशी सत्तर पंच्याहत्तर वर्ष चालू आहे, पण आजीच्या चेहऱ्याला बघा तेज, राहणीमान बघा कशी.
हो, साधी
हां आणि खरोखरच विहारामध्ये तुमच्यामुळं शोभा आली आणि खरोखरच आजी कुठं कमी पडणार नाही. हेच आरोग्य आणि सुख हेच भगवंताला मागावं.
हा.
हां आणि इथं येणं लय, तुम्ही सहा वाजता येताय, लाईट लावताय, अं, आलं गेलं बघायचं, कुणी आलं गेलं. हं, मग आम्हाला एका जणाने सांगितलं तू इथं अध्यक्ष भाऊ आहे त्यांच्याकडे जावा. मग आजीनं उघडून गेलं, बसा म्हणले.
हम्म.
<laughs> हं, खूप चांगलं आहे आजी हे ते. हं. धन्यवाद.